कोल्हापूरच्या सीपीआर रुग्णालयात आज पालकमंत्री आणि आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी अचानक झाडाझडती घेतली. बनावट दिव्यांग प्रमाणपत्रे, खाजगी लॅबमार्फत वसुली, प्रलंबित प्रस्ताव आणि औषध घोटाळ्यांबाबत आलेल्या तक्रारींमुळे संतप्त झालेल्या आबिटकरांनी थेट रुग्णालयातील डॉक्टर आणि अधिकाऱ्यांनाच फैलावर घेतलं. शासनाचं नुकसान करू नका, रुग्णांना त्रास देऊ नका, अशी कठोर फटकारणी करत त्यांनी संबंधित विभाग प्रमुखांना तत्काळ कारवाईचे आदेश दिलेत. कोल्हापूरचे पालकमंत्री आणि राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांनी आज दुपारी 3:30च्या सुमारास अचानक सीपीआर रुग्णालयात धडक दिली. गेल्या काही दिवसांपासून बनावट दिव्यांग प्रमाणपत्रे, बाहेरच्या खाजगी लॅबकडून जबरदस्तीने चाचण्या करून घेणं, औषध खरेदीतील अनियमितता आणि आरोग्य प्रस्ताव दीर्घकाळ प्रलंबित ठेवणं या गंभीर तक्रारी वाढत होत्या. रुग्णालयातील विविध विभागांची पाहणी करताना आबिटकरांनी अनेक डॉक्टरांवर आणि अधिकाऱ्यांवर शाब्दिक हल्ला चढवला. शासनाचं नुकसान करणं, निवांत बसणं हा जॉब नाही, रुग्णांना त्रास देऊ नका, अशा कठोर शब्दात त्यांनी सीपीआर प्रशासनाला जाब विचारला. यावेळी अधिष्ठाता डॉक्टर सदानंद भिसे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर तसंच विभाग प्रमुख उपस्थित होते. आरोग्यमंत्र्यांनी सर्वांना स्पष्ट निर्देश दिले की संबंधित प्रकरणांवर तत्काळ कारवाई करा, जबाबदारांवर कठोर शिस्तभंगात्मक उपाययोजना करा. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचे उपनेते संजय पवार यांनी या ठिकाणीच बनावट दिव्यांग प्रमाणपत्राचा पुराव्यानिशी खुलासा केला. तसंच रुग्णांकडून खाजगी लॅब चालकांना थेट सीपीआरमध्ये बोलावून तपासण्यासाठी अवैध वसुली होत असल्याचा धक्कादायक प्रकारही समोर आणला. या सर्व खुलाशानंतर आरोग्यमंत्र्यांनी तातडीची बैठक घेत सीपीआर रुग्णालयाला व्यवस्थापकीय सुधारणा करण्याचे आदेश दिले. ही धडक कारवाई सीपीआरच्या प्रशासनात किती बदल घडवते हे पुढील काही दिवसात स्पष्ट होणार आहे.